स्वागत आहे तुमचं Sonali's Worldमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पांढरा रस्सा कोल्हापुरी स्पेशल. त्यासाठीचं साहित्य मी सांगते. एक मोठा चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, सुकं खोबरं, लसूण एक 4-5 त्याच्या पाकळ्या घेतले, 1 इंच आल्याचे तुकडे आपण बारीक चिरून घेतले आलं. हे आहे काळी मिरी पावडर. जर तुमच्याकडे पांढरी मिरी असेल तर ती तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे नाही तर मी काळी मिरी वापरते. आणि हा जो मसाला आहे तो आपण पांढऱ्या रश्श्यासाठी स्पेशल बनवलेला आहे. याच्यामध्ये आहेत लवंग, धने आणि दालचिनी, हे भाजून याची पावडर बनवलेली आहे. पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, बाकी मॅरिनेट वगैरे काहीही केलेलं नाही आहे. तर चला तर आपण बघूया हे कसं बनवायचं. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे मी आता. तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा टाकणार आहोत आलं लसूण जे आपण चिरलेलं होतं तर त्याच्या पाकळ्या आणि हे आलं जे बारीक चिरलेलं होतं ते. त्यानंतर आपण टाकणार आहोत मिरच्या आणि हे भाजून घ्यायचं आपल्याला, थोडंसं, जास्त नाही, थोडं परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. आता कांदा आणि हे लवकर भाजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ. हे भाजून घेऊ चांगलं. आता आलं लसूण पेस्ट टाकायची आपल्याला आणि हे मिक्स करून घ्यायचंय. हे आता आपण चांगलं भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे तर त्याच्यामध्ये आपण घेतलेले चिकन जे आहे ते टाकूया. हे चांगलं मिक्स करून आता हे पाणी सोडत नाही तोपर्यंत चांगलं शिजू द्यायचं. आता ह्याला चिकन शिजलंय का आपण आता बघून घेऊ. हे पहा, असं शिजलेलं आहे चिकन. चिकन आपलं चांगलं शिजलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे हे सुकं खोबरं जे आपण की वाटून घेतलेलं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण आता टाकून घेणार आहोत यामधले मसाले. तर ही आपली काळी मिरी पावडर आहे, ती 1 चमचा टाकायची आहे, 1-1.5 चमचा. आणि हे जे आपण मसाले मिक्स भाजून वाटून घेतलेले आहेत त्याचा 1 चमचा टाकायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आता हे 2 मिनिटं आपण शिजवून घेऊया. हे चांगलं शिजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत नारळाचं दूध. ते आपण कसं बनवलं ते मी सांगते. ओला नारळ आपण किसून घेतलेला आहे आणि तो मिक्सरमध्ये चांगला वाटून घेतलेला आहे आणि त्याचं गाळून दूध बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे ढवळत राहायचं, नाहीतर काय होतं, नारळाचं दूध आहे ते फाटण्याची शक्यता जास्त असते. आता आपलं चिकन तर शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये नारळाचं दूध टाकलेलं आहे. तर हे आपण स्लो गॅसवर उकळी येऊ दे याला. आता आपण बघूया. आता ह्याला उकळी आलेली आहे. आपला पांढरा रस्सा तयार आहे. आपण याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया. आपला पांढरा रस्सा आता तयार आहे. पांढरा रस्सा तयार आहे. तर तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये नक्की करून पहा ह्या पद्धतीने पांढरा रस्सा. आणि हा कमेंट करून सांगायला विसरू नका की कसा झालाय. ह्याचा कलर तुम्हाला थोडासा असा काळपट दिसतोय कारण मी काळी मिरी वापरले. तुम्ही पांढरी मिरी वापरा, त्यामुळे तुमचा हा पांढरा रस्सा पांढरा दिसेल. धन्यवाद.